तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली मात्र त्याच वेळेस त्यांच्या चेहऱ्यावरती मगरुरी होती असं विधान उद्धव ठाकरेंनी केलंय ही फार मोठी शोकांतिका आहे असं म्हणत भाजप प्रवक्त्या चित्रा वाघ यांनी हल्लाबोल केलाय तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा वारंवार अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्यावर अजून काय होणार असा टोला देखील नाव न घेता उद्धव ठाकरे यांना चित्रा वाघ यांनी लगावलाय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावर मगरुरी होती असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलं ही फार मोठी शोकांती आहे अरे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा वारंवार अपमान करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसल्यावर अजून काय होणार आहे उद्धव ठाकरे झालेल्या घटनेबद्दल माफी मागताना सोबत वीर सावरकरांचं नाव घेणं ही जर उद्धव ठाकरेंना मगरुरी वाटत असेल तर ते अतिशय अतिशय दुर्दैवी ज्या वीर सावरकरांनी छत्रपती शिवरायांवर सुंदर अशी आरती लिहिली त्यांचं नाव घेणं तुम्हाला मगरुरी वाटते तुमच्या मनातील सावरकर द्वेष आज संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढे आलाय आणि आपण हिंदुत्व सोडलं यावर पुन्हा एकदा आज शिक्कामोर्तब झाले उद्धवजी ठाकरे लक्षात ठेवा ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना आमचं दैवत या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नाही